आज आम्ही नगर परिषद धाराशिव मुख्याधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलो होतो. त्यांना निवेदन दिलंय. उपमुख्याधिकारी यांनी आमचं निवेदन स्वीकारलंय. विषय असा आहे की शहरामध्ये जे अनियमित भूखंड होते, ज्यांची नागरिकांनी खरेदी केलेली आहे, परंतु विकास त्याचा विकास करण्यासाठी जे गुंठेवारीची प्रक्रिया राबवली जावी करावी लागते, तर ती प्रक्रिया करत असताना नागरिकांनी केलेल्या अर्जावर दिवसेंदिवस महिनोन महिने हे निर्णय घेत नाही आहे नगरपालिका आणि त्यांना विनाकारण त्रास दिला जातोय. काही माग मागच्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार झाले, परंतु याचा अर्थ असा नाही की सगळेच भूखंड अनियमित आहेत किंवा सगळ्याच नागरिकांच्या जे अडचणी आहेत त्या इलिगल काही भूखंड आहेत, असं काही नाही. जे अनियमित भूखंड आहेत ते सन्मानानं नियमित करून त्यांना विकास करण्याचा अधिकार शासनानं दिलाय, परंतु नगरपालिकेनं त्या अधिकाराला हरताळ फासलाय. बरेच दिवस झाले इथं गुंठेवारीच्या प्रकरणामध्ये निर्णय केला जात नाही. काही ना काहीतरी किरकोळ त्रुटी काढून तो अर्ज बाजूला केला जातो आणि प्रक्रियेमधून बाहेर केला जातो. यामुळे नागरिक त्रस्त आहेत आणि या आधी नागरिकांच्या ह्या सूचना आम्हाला मिळाल्या, तक्रारी मिळाल्या, त्यामुळं आज आम्ही नगरपालिकेला हे निवेदन दिले. निवेदन आम्ही निवेदनामध्ये नगरपालिकेला विनंती केली आहे की पंधरा दिवसामध्ये हे सगळे प्रकरणं निकाली काढावीत, त्याच्या अर्जावर मंजुऱ्या द्याव्यात, नगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांना गुंठेवारीची परवानगी दिली जावी. असे न केल्यास आम्ही तीव्र आंदोलन नागरिकांच्या वतीनं आम आदमी पार्टी धाराशिवतर्फे इथं छेडण्यात येईल, असा इशाराही आज आम्ही त्यांना दिला आहे.